राज्यामध्ये महिला अत्याचारांच्या घटना तसंच हुंडाबळींची संख्या कमालीची वाढत चालली आहे. महिला आयोगाची भूमिका यामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. मात्र महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सदस्य महिलांची आयोगावरती अजूनही नियुक्तीच झालेली नाहीये. त्यामुळे महिलांना न्याय देण्यासाठी प्रत्यक्ष फील्डवरती महिला सदस्यच नाहीत अशी परिस्थिती आहे. राज्य सरकारचं महिला आयोगाकडे सपशेल दुर्लक्ष झाल्याचा आरोप महिला आयोगाच्या माजी सदस्य jyotsna vispute यांनी केलाय. आयोगाच्या सदस्यांची नियुक्ती लाल फितीत अडकली आहे. पाच महिन्यांपासून राज्य महिला आयोगाच्या सदस्यांची नियुक्तीच झालेली नाहीये. महायुती सरकारमध्ये तीन पक्ष असल्यामुळे कोणाला नेमायचं यावरनं सदस्यांच्या नियुक्त्या रखडल्याची माहिती आहे. आयोगाच्या निधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती कपात केली असून अनेक पदही रिक्त ठेवण्यात आली आहेत. राज्य महिला आयोगावरती अध्यक्ष म्हणून rupali chakankar यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र सहा राजकीय सदस्यांची नियुक्ती अजून केलेलीच नाहीये.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांना कळकळीची विनंती करते की साहेब, राज्य महिला आयोग हा परिपूर्ण असावा. दोन हजार चोवीस सरकार स्थापन झालं. सरकार स्थापन झाल्यानंतर आपण राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांची म्हणजेच रुपाली चाकणकरांची तत्परतेने फेरनियुक्ती केली. फक्त अध्यक्षांची फेरनियुक्ती केली. आपण महाराष्ट्राच्या महिलांचं सक्षमीकरण करण्याचा विचार करतात, परंतु त्याआधी आयोगाचं सक्षमीकरण व्हावं असं मला वाटतंय.
या संदर्भातले महत्त्वाचे मुद्दे आपण बघूयात. महिला आयोगामध्ये एकूण पस्तीस पदं आणि त्यातली सध्या अठरा पदं ही रिकामी आहेत. पाच महिन्यापासून सहा विभागांची सहा सदस्यांची पदं रिकामी आहेत. महायुतीतल्या तीन पक्षामध्ये मतैक्य होत नाहीये, त्यामुळे या नियुक्त्या रखडल्याचं सांगण्यात येतंय. रिक्त पदं भरण्यासाठी आयोगाकडनं तीन वर्षामध्ये एकही शिफारसही आलेली नाहीये असंही कळतंय. आयोगाकडे रोज सरासरी पंच्याहत्तर आणि वर्षाला सरासरी आठ ते नऊ हजार तक्रारी येतात.